ढग भरलेत पूर्ण, काळे काळे झालेत बघा. आणि पाऊस थोडासा बारीक बारीक धुक्या टाईप पडतोय. मित्र नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करतोय आपलं नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आलोय मांडावरती, बरेच दिवस इकडे फिरलो नव्हतोच. मग सगळ्यांना आजपासून सुरू होणाऱ्या नवरात्री उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आम्हाला सुतक आहे, त्याच्यामुळे आज काय आम्ही मंदिरात गेलो नाही आहोत. बाकी गावातील मंडळी सगळी आज मंदिरामध्ये आहेत. सकाळी सगळे गेलेले आहेत. घटस्थापना, घट वगैरे बसतील आज. धान्य वगैरे रुजवली जातात. बऱ्याच जणांना माहीत असेल कोकणातील रूढी परंपरा कशा प्रकारे असतात त्या. आणि आपल्या चॅनलवरती मी मागच्या वर्षी व्हिडिओ टाकला होता पूर्ण डिटेलमध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, आणि पाहिलं नसेल तर पुन्हा पहा. मांडावरती आलो आहे, बरेच दिवस इकडे फिरलो नव्हतो. भात बऱ्याच पैकी कामाला कापायला झालेली आहे. पाठीमध्ये बघा, भात कापायला झाले आणि बऱ्याच जणांनी कापायला सुरुवात केली, परंतु या टायमाला सगळ्यांची धावपळ असते, बऱ्याच जणांना माहीत असते. कारण या टायमाला पाऊस वगैरे पडतो तर कापलेलं भात तसंच न भिजवता घेऊन जावं लागतं. दाखवतो भातं कशी आहेत बघा, हे अजून कापायला झालं नाही, याला उन्हाची गरज आहे. हे बघा, कापायला झालं आहे भात. आणि ह्या इकडे मळ्या कापलेल्या आहेत बघा. पावसाचं वातावरण झालं आहे. बरेच जण खळं शेतामध्ये असं अंगण करून भात वगैरे धुण्याचे खळं करत असतात. तर ही मळी करून त्याच्यानंतर व्यवस्थित ती स्वच्छ करून, म्हणजे भात कापल्याचे मुदे वगैरे करून त्याच्यावरती बुरवण्याच्या साहाय्याने चोप काढला जातो. कोपऱ्यात बुरवणे ठेवलेत बघा. आणि पुन्हा शेणकोळा वगैरे देऊन व्यवस्थित केलं जातं. सध्या आता पावसाचं वातावरण झालं आहे, पाऊस मध्ये मध्ये पडतोयच, त्याच्यामुळे थोडी धावपळ होते. हे कापून ठेवलेलं भात इथे सुकत ठेवलं आहे बघा. चांगलं भात सुकलं नाही अजून. आपला होलीचा मांड. या मळ्या सर्व मोकळ्या झाल्या की पोरं इकडेच खेळत असतात. हे बघा, भात बऱ्यापैकी झालं आहे कापायला. हे काही याच्या पाती अजून हिरवे आहेत, परंतु केशीर चांगला पिकलेला आहे.
ढगांचा गडगडाट थोडासा नॉर्मल नॉर्मल चालू झाला आहे. पाऊस येण्याची शक्यता आहे असं वाटतंय. तर आज आम्हाला सुतक नसतं तर मीही आता मंदिरात असतो. पाऊस पडायला लागला आहे. त्यात आता काकांचा भात भिजणार आहे. व्यवस्थित चुकलं नाही. मंदिरामध्ये वगैरे गेले असेल त्याच्यामध्ये हे भात आता भिजणारच आहे. थोडा थोडा पडायला लागला आहे. मीही जातो आता घरी, नंतर भिजायला होईलच. पाणी बघा किती आलंय. पावसाने मजबूत हजेरी लावले. वरून येईपर्यंत बोलतो ना पाऊस पडतोय म्हणून. पाऊस दुपारी लागला तेवढाच. आता पुन्हा ऊन पडलंय, व्यवस्थित झालंय, क्लिअर, आभाळ वगैरे क्लिअर आहे. दुपारचे तीन वाजलेत. संध्याकाळ आता होईलच. फिरत फिरत आलोय इकडे चिबूड बघायला, कारण चिबूडचे झाले होते त्यातला एक चिबूड माकडांनी खाऊन टाकलाय आणि आहेत ते घेऊन जायचेत आपल्याला. आणि आपला भात अजून काय कापायला झालेलं नाही आहे, परंतु होईल थोडं उशिराच.
इकडे चिबूड वांदराने खाऊन टाकलेत, म्हणूनसाठी आहेत ना ते घेऊन जायला आलोय. आहे काय तयार झालेला आहे. आणखी दुसरा त्याच्यावरती थोडंसं गवत टाकलं होतं दिसून येतो, नाही तर ह्यांची पण यांना पण त्याने खाऊन टाकला नाही जास्त. भात अजून बघा व्यवस्थित तयार झालेला नाही आहे. दोन आहेत, हे दोन चिबूड घेऊन जाऊया आता घरी.
पाऊस दुपारी पडला, परंतु आता गरमी जरा वाढून गेला आहे, भरपूर गरम होत आहे. असं बोलतात की घट घट बसल्याने पाऊस जर पडला तर तो पूर्ण दसऱ्यापर्यंत लागतो असं म्हणतात. बघूया आता, थोडं थोडं मध्ये मध्ये गडगडतोय. तर जाऊया आपण घरी. हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. बाय.